दिवाळीचा फराळ म्हटला की करंजी ही आवर्जून केली जाते. बऱ्याच वेळा काय होतं की करंजीचं सारण हे आतमध्ये कडक होतं किंवा त्याची पारी व्यवस्थित होत नाही, म्हणजे खुसखुशीत होत नाही. तर आज आपण भरपूर लेयर्सवाली आणि खुसखुशीत अशी करंजी कशी करायची हे पाहणार आहोत. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी सर्वप्रथम आपण इथे 2 वाट्या मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 1 वाटी बारीक रवा घेतला आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि 1 वाटी आपण पिठी साखर घेतली. सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवून यामध्ये 1 चमचाभर आपण साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. रवा थोडासा जाडसर असेल तर तुम्ही मिक्सरला थोडासा फिरवून घेतला तरी चालेल. मंद गॅसवर आपल्याला हा रवा एक 4 ते 5 मिनिटं छान असा भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत रव्याचा सुगंध येत नाही तोपर्यंत. यामध्ये आवडत असल्यास 1-2 चमचे आपण तीळ टाकले तरी चालेल किंवा तिळाच्या ऐवजी 2-1 चमचा आपण खसखस टाकायची आहे जर आवडत असेल तर. बघा आपला रवा छान असा भाजला गेला आहे, खूप जास्त रंग देखील बदलायचा नाही. आता हा आपण काढून घेणार आहोत. आता रवा आपला काढून झाला आहे. आता यामध्ये आपण सुकं खोबरे आहे ते थोडंसं भाजून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, खोबऱ्याला थोडासा ओलावा असतो तर त्यामुळे आपली करंजी जास्त दिवस टिकत नाही. तर खोबरं थोडंसं भाजून घेतल्यामुळे आपली करंजी जास्त दिवस टिकण्यास मदत होईल. खोबरं नेहमी मंद गॅसवरच आपल्याला हे भाजायचं आहे. जर हाय फ्लेमवर तुम्ही भाजलं तर खोबरं लवकर करपण्याची शक्यता असते. त्यामुळे खोबरं किसताना देखील बारीक किसणीवरच खोबरं आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं लांब जर किसणीने किसलेलं असलं तर त्याचं काय होतं की आपण ज्यावेळेस सारण भरतो त्यावेळेस वरती पारी थोडीशी फाटायची शक्यता असते. यामुळे थोडंसं बारीक किसणीवरच आपण हे खोबरं किसून घ्यायचं आहे. बघा इथे आपलं खोबरं छान असं भाजलं आहे, आपण काढून घेऊया. बघा आपण रवा आणि खोबरं हे भाजून घेतले, यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे. आता हे मिक्स करून थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. थंड म्हणजे थोडंसं कोमट असताना आपल्याला यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. बघा मिश्रण आपलं थोडंसं कोमट झालं आहे तर यामध्ये 1 वाटी मी पिठी साखर टाकत आहे. इथे पिठी साखर ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे कमी गोड आवडत असेल तर थोडीशी कमी केली किंवा जास्त आवडत असेल थोडीशी जास्त टाकली तरी चालेल. बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं किसलेलं जायफळ एवढं टाकून सारण आपलं रेडी आहे. हे सारण तुम्ही थंड झाल्यानंतर अगदी 2 ते 3 महिने टिकू शकतं. फक्त एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचं व्यवस्थित. बघा इथे आपलं सारण तयार आहे. आता आपल्याला खुसखुशीत अशी पारी तयार करायची आहे. यासाठी सर्वप्रथम मी एक 4 चमचे तूप आपण गरम करायला ठेवलेलं आहे. येथे आपण 1.5 कप मैदा घेतलेला आहे.
त्यासोबत अर्धा कप म्हणजे आपण अर्धी वाटी आपण बारीक असा रवा घेतलेला आहे. इथे तुम्ही नुसती रव्याची देखील करंजी करू शकता, पण दोन्हीचा वापर करून मी इथे करंजी करणार आहे. आणि चिमूटभर आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ आणि रवा मैदा छान असं मिक्स करून घ्यायचा एकदा. तोपर्यंत आपलं तूप छान देखील असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण तूप सुरुवातीला थोडंच टाकायचं आहे, आधी मिक्स करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. जर आपल्याला कमी वाटत असेल तरच आपण यामध्ये जास्तीचं तूप टाकून घ्यायचं आहे. बघा थोडंसं तूप गरम आहे, यामुळे थोडंसं सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं आहे आपण. नंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मैदा आणि रव्याला आपल्याला हे तूप छान असं चोळून घ्यायचं आहे. यामुळे आपली पारी खुसखुशीत होण्यास मदत होते. म्हणजे आपल्या मैद्याच्या रव्याच्या कणाकणाला तुपाचं मोहन छान असं लागलं जातं. बघा इथे थोडंसं कोरडं वाटत आहे, ते यामध्ये आपण थोडंसं तुपाचा वापर म्हणजे जे घेतलेलं आहे आपण ते यामध्ये टाकून घेणार आहोत. कारण तुपाचं मोहन देखील जास्त झालं तर करंजी ही तेलामध्ये थोडीशी विरघळायची किंवा जास्त तेल पिण्याची शक्यता असते. यामुळे आपल्याला तेलाचं मोहन ही देखील परफेक्ट हवं. बघा इथे आपण त्यात जास्तीचं जे साईडला ठेवलेलं होतं ते टाकून घेतलं, मिक्स करून घेतलंय चांगलं. आता इथे आपण 1 कप पाणी घेतलेलं आहे, तर थोडंसं सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं थोडंसं सॉफ्ट असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच आपल्याला खूप जास्त पाणी इथे वापर करायचा नाही आहे, तर थोडं थोडं पाणी टाकून आपण छान असा घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाण्याच्या ऐवजी दुधाचा देखील वापर करू शकता कणिक भिजवण्यासाठी. बघा इथे आपले कणिक छान अशी भिजून झालेले आहे. एकदा थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि छान असं हे पीठ आपल्याला व्यवस्थित एक 2 ते 3 मिनिटं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. इथे कणिक भिजवताना सुरुवातीलाच आपल्याला थोडी सैलसर अशी कणिक ठेवायची नाही, तर घट्टसरच ठेवायची आहे. बघा आपलं पीठ हे छान असं मळून घेतलेलं आहे आपण. आता हे 10 मिनिटासाठी आपल्याला रेस्टला ठेवायचं आहे. तर यावर झाकण ठेवून आपण हे 10 मिनिटं साईडला ठेवून देणार आहोत. बघा इथे 10 मिनिटानंतर तुम्ही आपलं कणिक छान अशी भिजली गेली आहे. आता ही थोडीशी आपल्याला खलबत्त्याची मुसळी किंवा आपण मिक्सरमध्ये देखील तुम्ही इथे फिरवू शकता. तर मी इथे मुसळीनेच थोडंसं ताटामध्ये आपण याला कुटून घ्यायचं आहे. यामुळे पीठ हे छान असं सॉफ्ट होईल आणि पारी आपली एकदम खुसखुशीत होण्यास मदत होईल. बघा हे तुम्ही थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात टाकून पल्स मोडवर थोडंसं मिक्सरला फिरून घेतलं तरी आपलं कणिक ही छान अशी सॉफ्ट तयार होते. बघा इथे आपण याने थोडंसं ठेचून घेतलं आहे पीठ आणि एकदा परत व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे. आणि याचे तुम्हाला 4, 6 किती गोळे तयार करायचे म्हणजे तुमची किती पारीची तुम्हाला करंजी तयार करायची त्यानुसार याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने.
तुम्ही लहान मोठे हे तुमच्या आवडीनुसार इथे तयार करा गोळे. तर इथे मी 6 गोळे तयार करून झालेले आहे. आता साठा तयार करण्यासाठी एक 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 2 चमचे यामध्ये तूप टाकून घेणार आहे. तूप थोडंसं घट्ट आहे, मी नंतर थोडंसं कोमट करून घेतलं तरी होईल. ज्यावेळेस आपल्याला साठा लावायचा त्यावेळेस थोडंसं नॉर्मल कोमट केलं तरी हे छान असं वितळलं जातं. तर बघा इथे आपण तूप आणि हे 1-2 मिनटं छान असं फेटून घेतलं आहे. अगदी क्रीमी टेक्स्चरचं आपलं तयार झालेलं आहे साठा. आता पोळी लाटण्यासाठी आपण इथे पोळपाटावर थोडंसं तुम्ही लागलंसं मैदा लावून देखील इथे पोळी लाटू शकता. तर ते एकदम पातळ अशा आपल्या ह्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आपल्याला या पद्धतीने. आता सर्व पिठाच्या मी इथे पोळ्या तयार करून घेणार आहेत. तर इथे आपल्या पोळ्या ह्या सगळ्या तयार झालेल्या आहे. पाहू शकता इथे अगदी पातळ अशी पोळी आपली तयार केली आहे. तर आता इथे साठा तयार करून घेतला आहे. मी इथे थोडंसं कोमट गरम करून घेतलं आहे. आता त्यावर आपल्या पोळीवर लावायचा आहे. तर सगळ्या बाजूंनी व्यवस्थित पसरवायचा आणि थोडासा मैदा आहे, एक अर्धा चमचा मैदा आपण यावर थोडासा हाताने भुरभुरून द्यायचा आहे. यानंतर आपल्याला परत दुसरी पोळी जी आहे आपण केलेली ती पोळी यावर ठेवायची, परत साठा लावायचा, परत थोडासा मैदा भुरभुरायचा. या पद्धतीने आपण जेवढ्या पण पोळ्या केल्या आहेत तेवढ्या पोळ्यांना आपल्याला हा साठा आणि थोडासा मैदा लावून तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण सर्व पोळ्या ह्या तयार करून घेतलेल्या आहेत. थोडासा मैदा आहे तो पण टाकून वरतून भुरभुरून घेतलेला आहे. आता साईडने किनारीने आपल्याला हा थोडासा फोल्ड करत चालायचा आहे, ज्याचा आपल्याला रोल तयार करायचा आहे. खूप असं जास्त दाबायचं नाही, अलगद आपल्याला थोडंसं प्रेस करत करत घट्टसर असा रोल तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे कुठे पोकळी वगैरे तयार राहणार नाही, या पद्धतीची काळजी घ्यायची आहे. आता या पद्धतीने आपण सगळा रोल हा तयार करून घेतला आहे आणि अलगद आपल्याला हा थोडासा प्रेस करायचा आहे. आता इथे चाकूच्या साहाय्याने तुम्ही थोडेसे मोठ्या साईजचेच आपल्याला इथे गोळे याचे तयार करून घ्यायचे आहे. जर करंजी तुम्ही साच्यावर तयार करणार असाल तर त्या पद्धतीचा इथे आपल्याला गोळा हवा आहे. आता इथे बघा आपल्याला ही लेयर्सवाली जी बाजू आहे ती आडवी आहे, तर आपल्याला आडव्या बाजूने हे लाटायचं नाही आहे. तर आपण जी उभी पट्टी आहे ठेवलेली तशाच पद्धतीने आपण ह्याला चौकोनी शेपमध्ये थोडंसं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे गोलाकार पण लाटू शकता, फक्त एवढीच काळजी घ्यायची की किनारे थोडेसे पातळ करायच्या आणि मध्ये थोडंसं नॉर्मल जाडसर आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा मी थोडंसं नॉर्मल गोलाकार थोडासा शेप येत आहे, पूर्ण असं चौकोन पण नाही म्हणता येणार किंवा आयताकार पण नाही म्हणता येणार. तर या पद्धतीने आपण करून घेणार. तर इथे मी साच्याचा वापर न करता इथे आपण हातानेच तयार करणार आहोत. इथे आपण थोडंसं 2 चमचे आपण सारण यामध्ये भरून घेतलेलं आहे.
आता आपली पारी मोकळी होणे तेलात टाकल्यानंतर यासाठी आपल्याला साईडने थोडंसं दूध घेतलेलं आहे. इथे मी बोटाच्या साहाय्याने आपण थोडंसं किनारीला आपण दूध लावून घेणार आहोत आणि एकदा सारण थोडंसं व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे आपण यामध्ये. आणि अलगद दुसरं टोक उचलायचं आणि पहिल्या टोकावर ठेवायचं आहे. तर हे करताना आपल्याला थोडंसं सारणाला अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे सारण आपलं कडापर्यंत येणार नाही या पद्धतीने. आणि सारणाला लागून आपण थोडंसं कडा आहे ना याच्यात दाबून द्यायचे. अगदी किनारीला नाही दाबलं तरी चालेल, पण जेथे सारण आहे त्या ठिकाणाहून थोडंसं आपल्याला प्रेस करत करत आपली ही पूर्ण बाजू आपल्याला बंद करून घ्यायची आहे. आता या पद्धतीने देखील तुम्ही करंजी करू शकता किंवा हीच पारी आपण साच्यावर ठेवून यामध्ये साच्यामध्ये सारण भरून तशा प्रकारे देखील तुम्ही इथे करंजी तयार करू शकता. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी साच्यापासून तयार केलेल्या करंज्या कशा करायच्या हे देखील शेअर केलेलं आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. बघा आता या पद्धतीने दुसरी लाटी देखील मी तुम्हाला पारी तयार करून दाखवत आहे. बघा इथे गोल तयार करून घेतलेली आहे आणि मधोमध सारण भरायचं आणि साईडनी परत आपल्याला थोडंसं दूध लावून घ्यायचं आहे. आपलं सारण एकसारखं करून घ्यायचं आहे आणि परत दुसऱ्याकडची बाजू उचलून इकडच्या साईडला आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायची. आता अशा पद्धतीने आपण सर्व करंजी तयार करून घेणार आहोत. तर इथे करंजी आपल्याला जास्त सुकवून द्यायची नाहीये. इथे लागोलाग आपल्याला चालू चालू म्हणजे ज्या तयार केला 4-5 तयार केला लगेच आपण तळून घ्यायचे आहे. तर इथे तळताना तेल खूप कडकडीत गरम नसावं, मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये छान अशा तळल्या जातात. बघा वरतून थोडंसं तेल आपण स्प्रेड करतोय चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे दोन्ही बाजूने आपली ही करंजी छान अशी तळली जाते आणि त्याच्या लेयर्स अशा ह्या मोकळ्या होण्यास मदत होते. तर या पद्धतीने आपण थोडंसं तेल टाकून घेतलं तरी चालेल. इथे कमी तेलामध्येच मी करंजी तळत आहे, खूप जास्त तेलाचा इथे वापर केला, कारण एकदा तळल्यानंतर दुसऱ्यांदा ते तेल वापरलं फक्त भाजीला किंवा पोळीला लावायला वापरू शकतो, पण तळण्याला वापरू शकत नाही. यामुळे आपण थोडं थोडं तेलातच वापर करून इथे करंजी तळून घेणार आहोत. तिथे आपण या पद्धतीने करंजी आपली ही एक 2 ते 3 मिनिटं 2 मिनिटं झाल्यानंतर उलटवून घेतली. परत एकदा तेल सोडून येथे आपल्याला छान असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्या करंज्या तळून घेतलेल्या आहे. बघा इथे 5 ते 6 मिनिटांमध्ये आपली खुसखुशीत अशी करंजी तयार आणि लेयर्स देखील तुम्ही बघू शकता अगदी छान अशा तयार झालेल्या आहेत. मस्त असा रंग देखील सुंदर आलेला आहे. छान अशा लेयर्स येण्यासाठी एक महत्त्वाची टीप की करंजीचं सार वरती पारी जी आहे ती सुकवून द्यायची नाहीये. ओल्या ओल्याच करंज्या आपल्या म्हणजे ताज्या ताज्या 4-5 बनवल्या आणि लगेच तळल्या तर तुमच्या लेयर्स देखील अगदी खुलून आणि छान अशा तयार होतील आणि अगदी सुटसुटीत देखील.
अगदी खुसखुशीत आपली करंजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. येथे मी तुम्हाला एक करंजी तोडून देखील दाखवणार आहे. अगदी सॉफ्ट अशी शेवटपर्यंत ही करंजी आपली खुसखुशीत आणि आतलं सारण देखील जसंच्या तसं राहणार आहे. ते कडक अजिबात कडक होणार नाही. जशी खारी लागते ना खायला, अशा पद्धतीचं आपलं हे सारण आणि आपली करंजी तयार झालेली आहे. पाहू शकता इथे लेयर्स देखील त्याच्या मस्त अशा सुटलेल्या आहेत. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.